पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे दुधना प्रकल्पातून 4 गावासाठी एकत्रित पाईपलाईनचे दिले निवेदन. माळेगाव, कुसडी, कडेगाव, देवगाव, बदनापूर तालुक्यातील कायमचं टंचाईग्रस्त असलेले गाव असून चारही गावाचे शिवार एकत्र असल्यामुळे सोमठाणा दुधना प्रकल्पातून एकत्रित पाईपलाईन मंजूर करून देण्यासाठी गांभीर्याने विचार करावा. सरासरी 30 वर्षामध्ये तब्बल 25 वर्ष टँकरने पाणीपुरवठा केला जातोय, असे पालकमंत्री पंकजा मुंडे नारायण कुचे यांच्या लक्षात आणून दिले. तसेच प्रशासकीय पद्धतीने स्वतंत्र अथवा एकत्रित शक्य असेल त्या पद्धतीने या अत्यंत टंचाईग्रस्त चारही गावाचा पाणी प्रश्न कायमचा मार्गी लावावा, अशा मागणीचे निवेदन भाजप जिल्हाध्यक्ष नारायण कुचे, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल, मुख्य कार्यकारी अधिकारी जालना PM Minnu, तहसीलदार तायडे सर, गटविकास अधिकारी राठोड सर यांच्यासमक्ष सादर केले. या प्रसंगी पालकमंत्री महोदयांचा सहपत्नी आईसाहेब जिजाऊंची प्रतिमा देऊन भेट सत्कार केला.